अंटार्क्टिकामध्ये एका ज्वालामुखीचा उद्रेक होत आहे, पण यात एक ट्विस्ट आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की या ज्वालामुखीतून रोज साधारण 80 ग्राम गोल्ड डस्ट बाहेर येत आहे. पण हे सोनं जमा करणं सोपं काम नाही, कारण ज्या ज्वालामुखीतून हे सोनं बाहेर येत आहे ते ठिकाण कितीतरी फूट उंचीवर आहे. या ॲक्टिव्ह ज्वालामुखीचं नाव माउंट एरेबस आहे. नुकतीच नासाने याबाबतची एक माहिती शेअर केली आहे. न्यूयॉर्क पोस्टनुसार अंटार्क्टिकामधील माउंट एरेबसमध्ये साधारण 138 ॲक्टिव्ह व्होल्कॅनो आहेत, जे वेगवेगळ्या गॅस सोडतात, ज्यातून रोज 80 ग्राम क्रिस्टलाइज्ड गोल्डही बाहेर येतं. या सोन्याची किंमत $6,000 लावण्यात आली आहे. भारतीय करन्सीमध्ये ही रक्कम 5 लाख रुपये इतकी होते. नॅशनल एरोनॉटिक्स आणि स्पेस ॲडमिनिस्ट्रेशन अर्थ ऑब्झर्वेटरीनुसार माउंट एरेबस असलेल्या ज्वालामुखीतून रोज वेगवेगळ्या गोष्टी बाहेर पडतात. गोल्ड डस्ट त्यापैकी एक आहे. सोनं ओकणारा हा ज्वालामुखी साधारण 12,448 फूट उंचीवर आहे. गोल्ड डस्ट जिथे जाऊन पडते ते ठिकाण इथून साधारण 621 मैल दूर आहे. नासानुसार ज्वालामुखी फार पातळ क्रस्टवर आहे. या ज्वालामुखीतून अनेक गोष्टी बाहेर येतात. कधी कधी दगडही बाहेर येतात. माउंट एरेबस जगाच्या दक्षिण भागावरील ज्वालामुखी आहे. लमॉन्ट डोहर्टी अर्थ ऑब्झर्वेटोरीच्या कॉनॉर बेकॉनने लाईव्ह सायन्सला सांगितलं की हा ज्वालामुखी 1972 पासून सतत उद्रेक करत आहे.